नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्यासमोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा विषय आहे मनसेचा वर्धापन दिन, भाजपाईंवर टीका आणि शिवसेनेचा लाभ. मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले आहेत त्यांनी माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, नुकताच मनसेचा 13वा वर्धापन दिन धूमधडाक्यामध्ये साजरा झाला आणि त्यामध्ये भाजपाई आणि मोदी यांच्यावरती सडकून टीका करण्यात आली. परंतु मित्रांनो, आजच्या विषयाला शिवसेनेचा नक्की लाभ कसा आहे हे पाहण्यापूर्वी आपल्याला मागील काही घटना पाहाव्या लागतील आणि त्या अशा आहेत की महाराष्ट्रामध्ये जेव्हा मोदी सर्वसामान्य जनतेला माहीत नव्हते तेव्हा राज ठाकरे यांनी गुजरातचा दौरा केला होता आणि महाराष्ट्रामध्ये येऊन सांगितलं होतं की मोदींनी गुजरातमध्ये असं केलंय, तसं केलंय, हे केलंय, ते केलंय. त्यानंतर 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी काही लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या आणि तेव्हा पण असं सांगितलं होतं की माझे जे लोकसभेचे खासदार म्हणून निवडून येतील मनसेकडून तर हे लोकसभेमध्ये मोदींनाच पाठिंबा देतील. हे 2014 पर्यंत होतं. 2014 निवडणुकीच्या नंतर शिवसेना आणि भाजपाची युती तुटली आणि युती तुटल्यानंतर दोघं भाजपा आणि शिवसेना एकमेकांवरती अगदी सडेतोड टीका करायला सुरुवात झाली आणि त्या काळामध्ये राज ठाकरे हे पण शिवसेनेवरच टीका करायचे. आणि मित्रांनो, मनसेच्या वर्धापन दिनामध्ये ज्या पद्धतीने राज ठाकरेंनी त्यांच्या स्टाईलमध्ये भाजपाईंवर टीका केली आहे त्या स्टाईलमध्ये ते पूर्वी शिवसेनेवर टीका करायचे आणि त्याच वेळेस भाजपाई हे शिवसेनेवर टीका करत असताना सोशल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणीही राज ठाकरे यांना आदर्श मानून त्यांच्या टीकेचा धागा पकडून शिवसैनिकांसोबत वाद खेळत असायचे. त्यावेळेस अगदी इथपर्यंत गेलं की शिवसेनेला पक्षनेतृत्व व्यवस्थित लाभलेलं नाहीये, राज ठाकरे हेच शिवसेनेचं पक्षनेतृत्व असायला पाहिजे हे म्हणण्यापर्यंत भाजपाईंची त्यावेळेस मजल गेलेली होती. आणि मी सोशल मीडियामध्ये खूपदा पाहिलं की राज ठाकरेंनी जी टीका सेनेवर केली आहे त्याचा आधार घेऊन भाजपाई हे सगळे सेनेवरती टीका करत असायचे. त्यावेळेस भाजपाईंना आनंदाच्या उकळ्या फुटायच्या आणि खूप छान वाटायचं की राज ठाकरे कशा पद्धतीने शिवसेनेवरती अगदी त्यांच्या स्टाईलमध्ये टीका करत आहेत. मित्रांनो, मनसेचा वर्धापन दिन जवळ आला आणि 2014च्या नंतर हळूहळू परिस्थिती बदलत गेली.
ज्या राज ठाकरेंना नरेंद्र मोदी हे विकास पुरुष वाटत होते ते कदाचित आत्ता सध्याला विनाश पुरुष असं वाटत असावेत. आणि मग त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये जे ते उदाहरणं वगैरे दाखवतात त्या पद्धतीने सर्व उदाहरणं दाखवले आणि मनसेच्या वर्धापन दिनामध्ये त्यांनी अगदी मोदींचे जे विविध मुद्दे आहेत त्याची चिरफाड करण्याचं काम केलं. आणि हे चिरफाड करत असताना त्यांनी भाजपाई जे सोशल मीडियामध्ये काम करतात यांच्यावरती पण भरपूर आणि सडकून टीका केली. अगदी ते ज्या पद्धतीने शब्द वापरतात त्या पद्धतीने लावारीस, गवंडी, ढकल्या, फुलबाजा अशा पद्धतीचे शब्द पण त्यांनी भाजपाईचे जे सोशल मीडियातले वर्कर्स आहेत त्यांच्याविषयी वापरले. आणि मग नंतर त्याच्यानंतरचं बदललेल्या भाजपाईंच्या पोस्ट मी वाचल्या आणि त्या सध्या अशा आहेत की शिवसेनेचं नेतृत्व हे योग्य माणसाच्या हातात आहे. हे पूर्वीचे तेच भाजपाई आहेत जे म्हणत होते की राज ठाकरे हे शिवसेनेचं नेतृत्व असायला पाहिजे होते, तेच भाजपाई राज ठाकरेंच्या भाषणानंतर बदलले आहेत आणि आता ते म्हणत आहेत की शिवसेनेचं नेतृत्व हे योग्य माणसाच्या हातात आहे, सुसंस्कृत माणसाच्या हातात आहे आणि त्यांना पुन्हा एकदा शिवसेनेविषयी उमाळा आलेला आहे, प्रेम आलेलं आहे, आदर आलेला आहे. मित्रांनो, त्यामुळं मी आजच्या व्हिडिओला जो विषयाचं नाव दिलं होतं की मनसेचा वर्धापन दिन, भाजपाईंवर टीका आणि शिवसेनेला फायदा, तर हे देण्याचं कारणच असं होतं की मधल्या 4-4.5 वर्षामध्ये शिवसेना आणि भाजप यांनी एकमेकांवरती इतकी टीका केलेली आहे, मग ती वरच्या नेत्यांनी असो, आमदार खासदारांनी असो किंवा खाली ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी असो किंवा मग सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्यांनी असो, सर्वांनी अगदी एकमेकांवरती टीका केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा अचानक युतीचा निर्णय झाला तेव्हा हे मन जुळणार कसे, हे जे प्रश्न होता की ठीक आहे, नेत्यांनी युती केली, नेत्यांनी वाटाघाटी केल्या, परंतु ग्राउंड लेवलला शिवसेनेचे शिवसैनिक आणि भाजपाचे भाजपाई यांच्यामध्ये मनोमिलन कसं होणार? तर जेव्हा मी आता ह्या पोस्ट पाहत आहे की भाजपाईंना शिवसेनेविषयी प्रेमाचा उमाळा आलेला आहे, तर मला असं वाटतं की राज ठाकरेंनी ते काम सोपं केलेलं आहे. भाजपाईंच्या मनात शिवसेनेविषयी प्रेम निर्माण करण्याचं काम राज ठाकरेंच्या भाषणानं केलेलं आहे आणि त्याचा लाभ शिवसेनेला होणार आहे. कारण जेव्हा जागा वाटप होतं आणि एकमेकांचं काम एकत्रितपणे करायचं असतं, कारण प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते असतात, शिवसेनेचे आहेत प्रत्येक लोकसभा मतदारसंघात आणि भाजपाचे पण आहेत. तर एकमेकांचं काम करताना या कालच्या भाषणामुळं भाजपाला किंवा त्यांच्या भाजपच्या जे खाली काम करणारे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांना मला असं वाटतं 100% शिवसेनेविषयी प्रेम तयार झालेलं आहे आणि ते तन मन धनाने अगदी 100% झोकून देऊन प्रत्येक शिवसेनेच्या उमेदवाराचं काम ते आता निश्चित करणार आहेत. आणि भाजपाकडून शिवसेनेविषयी मनोमिलन झालं आहे ग्राउंड लेवलला, असं मी त्या भाषणानंतर नक्की म्हणू शकतो. आणि हाच लाभ शिवसेनेला झाला आहे असं मला वाटतं, कारण इथून मागच्या भाषणांमध्ये बऱ्याचदा राजसाहेब हे शिवसेनेवर टीका करायचे, परंतु कालच्या भाषणामध्ये मनसेच्या वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये त्यांनी शिवसेनेचा कुठं उल्लेख केला नाही. त्यांचं जे मुद्दे होते ते प्रत्येक वेळेच्या सारखे होते, वरती बरेचसे चित्र दाखवून आणि त्यांच्या त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनी भाषण केलं, परंतु त्याचा लाभ शिवसेनेला होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांचंही मनोमिलन भाजपासोबत होतंय का ते पाहावं लागेल. परंतु सद्यस्थितीमध्ये मनसेच्या वर्धापन दिनामुळे जेव्हा भाजपाईंवर टीका झाली तेव्हा भाजपाईंचं शिवसेनेवरती प्रचंड प्रेम झालेलं आहे हे मी सोशल मीडियामध्ये सध्या पाहत आहे. आणि त्यामुळं मी हे आजच्या व्हिडिओला विषय दिला की मनसेचा वर्धापन दिन, भाजपाईंवर टीका आणि शिवसेनेचा लाभ. शिवसेनेला लाभ होणारच आहे हे 100% आहे. सर्व भाजपाई हे मन लावून शिवसेनेचं काम करणार आहेत. आजच्या पुरतं थांबतो. धन्यवाद.